जगातील सर्वात मौल्यवान वस्तू कोणती? हिरे, मोती की पैसा? विक्रमलाही असंच वाटायचं. त्याने आपल्या बापाच्या फाटक्या कोटची सर्वांसमोर थट्टा केली. त्यांना स्टेजवरून खाली उतरवलं. पण त्या जुन्या कोटच्या खिशात पंचवीस वर्षांपूर्वीचं असं एक गुपित दडलं होतं, ज्याने विक्रमच्या साहेबी थाटाचे तुकडे तुकडे केले. काय होतं त्या पत्रात? पांडुरंग, गावाकडचा एक साधा शेतकरी, रापलेला चेहरा, हातावर कष्टाचे कट्टे आणि डोळ्यात फक्त एकाच गोष्टीची ओढ, आपल्या मुलाचं, विक्रमचं यश. पांडुरंग यांनी स्वतःच्या पोटाला चिमटा काढून विक्रमला शहरात डॉक्टर बनवलं. विक्रम आता एक मोठा सर्जन झाला होता. त्याचं लग्न शहरातल्या एका अतिशय श्रीमंत आणि प्रतिष्ठित घराण्यातील मुलीशी, रियांशी ठरलं होतं. लग्नाचा दिवस उजाडला. पुण्यातील एका भव्य मंगल कार्यालयात लग्नाची लगबग सुरू होती. विक्रम पांढऱ्या शुभ्र शेरवानीत नटला होता. त्यावर हिऱ्यांचे बटन चमकत होते. सासरची मंडळी मोठी लोकं होती. गाड्यांचा ताफा लागला होता. अशात पांडुरंग एका कोपऱ्यात उभे होते. त्यांच्या अंगावर एक जुना, काळपट पडलेला आणि कोपराजवळ थोडा फाटलेला टॉकट कोट होता. हा कोट विक्रमने त्याच्या पहिल्या इंटर्नशिपच्या पगारातून वडिलांना पंचवीस वर्षांपूर्वी भेट दिला होता. पांडुरंग यांनी तो कोट एखाद्या दागिन्यासारखा जपून ठेवला होता. त्यांच्यासाठी तो फक्त कापडाचा तुकडा नव्हता, तर मुलाच्या कर्तृत्वाचा पहिला पुरावा होता. विक्रम आपल्या मित्रांशी आणि सासरच्या लोकांशी हसत खेळत बोलत होता. अचानक त्याची नजर बापावर पडली. त्या चकचकीत हॉलमध्ये पांडुरंग यांचा तो फाटका कोट एखाद्या डागासारखा दिसत होता. विक्रमला आपल्या मित्रांसमोर लाज वाटू लागली. त्याला भीती वाटली की रियाचे वडील, जे स्वतः एक मोठे उद्योगपती आहेत, ते या भिकाऱ्यासारख्या माणसाला पाहून काय विचार करतील. विक्रम रागाने पांडुरंग यांच्याकडे गेला. त्याने त्यांचा हात जोरात धरला आणि त्यांना बाजूच्या खोलीत ओढूत नेले. बाबा, हे काय लावलंय तुम्ही? या फाटक्या कोटमध्ये तुम्ही माझे मित्र आणि सासरच्यांसमोर माझी इज्जत घालवायला आलात का? लोक काय म्हणतील की या डॉक्टरचा बाप भिकाऱ्यासारखा दिसतो? विक्रमचा आवाज द्वेषाने भरलेला होता. पांडुरंग सुन्न झाले. त्यांनी आपल्या कोटवरून मायेने हात फिरवला आणि म्हणाले, बाळा, हा कोट तुम्हाला पहिल्यांदा दिला होतास मा, म्हणून मी हा आज मोठ्या आनंदाने घातला. मला वाटलं तुला कौतुक वाटेल. कौतुक? कसले कौतुक? मला लाज वाटते तुमची. हा कोट काढा आणि इथेच टाका. आणि स्टेजवर यायचं असेल तर कोपऱ्यात गपचूप उभे राहा, माझ्याजवळ येऊ नका. विक्रमने रागात तो कोट पांडुरंग यांच्या अंगावरून खेचून काढला आणि जमिनीवर फेकून दिला. पांडुरंग यांचा स्वाभिमान दुखावला होता, पण आपल्या मुलाच्या लग्नात विघ्न नको म्हणून ते डोळ्यातले पाणी पुसत तिथेच एका खुर्चीवर बसून राहिले. लग्नाचे विधी सुरू झाले. विक्रम स्टेजवर रियासोबत फोटो काढण्यात व्यस्त होता. इतक्यात विक्रमचा सासरा सदानंदजी तिथे आले. त्यांची नजर त्या फेकून दिलेल्या कोटवर पडली. तो कोट उचलताना त्यांच्या हाताला कोटच्या खिशात असलेली एक जुनी डायरी आणि एक पाकीट लागलं. त्यांनी कुतूहलाने ते पाकीट उघडलं आणि वाचायला सुरुवात केली.
जसजसे ते वाचत गेले तसतसे त्यांचे हात थरथरू लागले. त्यांच्या डोळ्यात संतापापेक्षा जास्त दुःख दाटून आलं. त्यांनी तो कोट आणि ते पत्र हातात घेतलं आणि थेट लग्नाच्या स्टेजवर चढले. सदानंदजी स्टेजवर चढले तेव्हा सर्वांना वाटलं की ते नवीन जोडप्याला आशीर्वाद द्यायला आले आहेत. पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून विक्रमचा काळजाचा ठोका चुकला. सदानंदजींनी माईक हातात घेतला आणि पांडुरंग यांचा तो जुना कोट सर्वांसमोर धरला. विक्रम, तू एक मोठा डॉक्टर झालास, पण माणूस म्हणून तू शून्यापेक्षाही खाली गेला आहेस. सदानंदजींचा आवाज हॉलमध्ये घुमला. विक्रम गोंधळला. मामाजी, तुम्ही हे काय बोलताय? त्या फाटक्या कोटसाठी तुम्ही माझा अपमान करताय. सदानंदजींनी कोटच्या खिशातून एक पिवळी पडलेली जुनी डायरी काढली आणि वाचायला सुरुवात केली. मित्रांनो, या डायरीत पांडुरंगजींनी गेल्या पंचवीस वर्षांचा हिशोब लिहिला आहे. पण हा पैशांचा हिशोब नाही, हा एका बापाच्या रक्ताचा हिशोब आहे. विक्रम, जेव्हा तुला पहिल्यांदा मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळाला तेव्हा पन्नास हजार रुपये कमी पडत होते. या डायरीत लिहिलंय, आज विक्रमच्या आईचं शेवटचं मंगळसूत्र आणि माझ्या जमिनीचा अर्धा हिस्सा विकला, पण लेकाचं स्वप्न पूर्ण केलं. हॉलमध्ये शांतता पसरली. विक्रमची नजर खाली झुकली. सदानंदजींनी कोटच्या दुसऱ्या खिशातून एक जुनी पावती काढली. हे पहा, ही ती पावती आहे जेव्हा पांडुरंगजींनी स्वतःचे औषधोपचार सोडून त्या पैशातून तुला शहरात राहण्यासाठी महागडं पुस्तक घेऊन दिलं होतं. आणि तू ज्या कोटला फाटका म्हणून फेकून दिलास ना, त्या कोटच्या आतल्या बाजूला एक चिठ्ठी आहे. सदानंदजींनी ती चिठ्ठी वाचली. बाळा विक्रम, हा कोट तुम्हाला दिलास तेव्हापासून मी दरवर्षी साठवलेले एक एक हजार रुपये याच्या अस्तरात शिवून ठेवले आहेत. आज तुझ्या लग्नात तुला एक मोठं सरप्राईज द्यायचं होतं. या फाटलेल्या अस्तराच्या आत तुझ्या नवीन क्लिनिकसाठी मी पाच लाख रुपये साठवले आहेत. माझ्याकडे तुला द्यायला दुसरं काही नाही, म्हणून हा जुना कोटच घालून आलो, कारण यात तुझ्या कष्टाची पहिली कमाई आणि माझ्या आयुष्याची शेवटची पुंजी दडली आहे. विक्रमच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने धावत जाऊन तो कोट हातात घेतला. त्याने अस्तर फाडून पाहिलं तर आत खरोखरच पाचशेच्या जुन्या आणि नवीन नोटा अतिशय जपून शिवलेल्या होत्या. एका बापाने स्वतःला उपाशी ठेवून फाटके कपडे घालून आपल्या मुलाच्या क्लिनिकचं स्वप्न त्या जुन्या कोटात जपलं होतं. रिया, जी आतापर्यंत शांत होती, तिने विक्रमचा हात झटकला. विक्रम, ज्या बापाने स्वतःला जाळून तुझं आयुष्य उजळलं, त्या बापाच्या गरिबीची तुला लाज वाटली? मला अशा माणसाशी लग्न करायचं नाहीये जो स्वतःच्या देव माणूस बापाचा सन्मान राखू शकत नाही. पांडुरंगजी तिथेच एका कोपऱ्यात उभे राहून हे सगळं पाहत होते. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, पण ते मुलाला वाचवण्यासाठी पुढे आले. साहेब, त्याला बोलू नका. तो मोठा साहेब झालाय. त्याला सवय नाही अशा फाटक्या लोकांची. त्याचं लग्न मोडू नका.
पण सदानंदजी आता थांबणार नव्हते. त्यांनी विक्रमकडे तिरस्काराने पाहिलं. पांडुरंगजी, तुम्ही याला डॉक्टर बनवलत, पण हा नालायक निघाला. विक्रम, आजच्या आज हे लग्न मोडलं असं समजा. तू या साध्या बापाची सावली घ्यायच्याही लायकीचा नाहीस. विक्रम स्टेजवर गुडघ्यावर बसून ढसाढसा रडू लागला. त्याने तो कोट आपल्या छातीशी कवटाळला. त्याला त्या कोटच्या वासात आपल्या बापाचा घाम आणि मायेचा ओलावा जाणवत होता. पण पांडुरंगजी मात्र शांतपणे हॉलबाहेर जाऊ लागले. लग्नाचा मंडप सुन्न झाला होता. सदानंदजींनी लग्नाचे दागिने आणि विक्रमची भेटवस्तू परत केली होती. ज्या लग्नासाठी विक्रमने बापाचा अपमान केला, तेच लग्न त्याच्या डोळ्यात बझून मोडलं होतं. पण आता विक्रमला लग्नाचं दुःख नव्हतं, तर त्याच्या काळजाला त्या फाटक्या कोटच्या प्रत्येक धाग्याने जखम केली होती. विक्रम तो जुना कोट हातात घेऊन हॉल बाहेर पडला. बाबा, थांब बाबा, तो वेड्यासारखा ओरडत होता. रस्त्यावर पाऊस सुरू झाला होता. पांडुरंग हातातील ती छोटी गाठोडी घेऊन शांतपणे बसस्टँडच्या दिशेने चालले होते. विक्रमने धावत जाऊन भर पावसात बापाचे पाय धरले. बाबा, मला मार, मला घरातून हाकल दे, पण मला सोडून जाऊ नकोस. मी तुमच्या कष्टाचा अपमान केला, मी माणुसकी हरवलेला जनावर झालो होतो. विक्रम रस्त्यावर गुडघ्यावर बसून हमसून हमसून रडत होता. पांडुरंग थांबले. त्यांच्या डोळ्यात मुलाबद्दल राग नव्हता, तर फक्त अथांग माया होती. त्यांनी विक्रमला उठवलं आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. अरे बाळा, तू मोठा डॉक्टर झालास, तुला लोकांमध्ये मान आहे. माझ्या फाटक्या कोटमुळे तुझी इज्जत गेली असती ना, म्हणून तू ओरडलास. मी कुठे राग धरलाय तुझा? आईवडील लेकरावर कधीच रागवत नाहीत रे. पांडुरंग यांच्या या साध्या शब्दांनी विक्रमला अजूनच रडू कोसळलं. ज्या बापाचा त्याने अपमान केला, तोच बाप अजूनही मुलाचीच बाजू सावरत होता. सदानंदजी आणि रियासुद्धा तिथे पोहोचले होते. विक्रमचा हा पश्चात्ताप पाहून रियाचं मन काहीसं वितळलं. सदानंदजी म्हणाले, विक्रम, आज तुझी पदवी सार्थ झाली, कारण तुला तुझ्या बापाच्या कष्टाची किंमत कळली आहे. जर पांडुरंगजींनी तुला माफ केलं असेल, तर मीही हे लग्न पुन्हा लावून द्यायला तयार आहे. पण एक अट आहे. हे लग्न साध्या पद्धतीने होईल आणि लग्नात पांडुरंगजी त्याच जुन्या कोटमध्ये स्टेजवर सर्वात पुढे बसतील. विक्रमने आनंदाने होकार दिला. लग्न लागलं, पण यावेळी विक्रमने बापाचा हात धरून त्यांना स्टेजवर नेलं. त्या चकचकीत फोटोंमध्ये तो फाटका कोट सर्वात जास्त चमकत होता, कारण तो प्रेमाच्या आणि त्यागाच्या रंगाने रंगलेला होता. लग्नानंतर विक्रमने त्या कोटात शिवलेले ते पाच लाख रुपये घेतले नाहीत. त्याने त्या पैशातून गावाकडे एक आधुनिक मातृपितृ सेवा रुग्णालय उभं केलं. त्या हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावर त्याने बापाचा तो जुना फाटका कोट काचेच्या पेटीत फ्रेम करून लावलं. खाली लिहिलं होतं, जगातील सर्वात महागडा कोट. हा कोट शिवण्यासाठी एका बापाने आपलं आयुष्य खर्च केलं.
आज विक्रम मोठा डॉक्टर आहे, पण तो रोज हॉस्पिटलमध्ये जाण्यापूर्वी त्या कोटला आणि आपल्या वडिलांच्या पायांना स्पर्श करतो. त्याने हे सिद्ध केलं की कपडे जुने झाले म्हणून नाती जुनी होत नाहीत. बापाचा तो फाटका कोट विक्रमसाठी आजही जगातील सर्वात सुरक्षित सावली आहे. बोध: आपण कितीही मोठे झालो तरी ज्या आईवडिलांच्या फाटक्या संसारातून आपण भरारी घेतली, त्यांची गरिबी कधीच विसरू नका. आपली श्रीमंती ही त्यांच्या कष्टाचं फळ आहे, म्हणूनच त्यांचा सन्मान हाच आपला खरा दागिना आहे. मित्रांनो, विक्रमचा हा पश्चात्ताप आणि बापाचा तो त्याग पाहून तुमच्या मनात काय विचार आले? तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून किंवा गावातून पाहत आहात? तुमच्या गावाचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून आम्हाला कळेल की ही Bapachi Maya कुठपर्यंत पोहोचली आहे. अशाच हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या आई-वडिलांचा नेहमी आदर करा. पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसह. धन्यवाद.